बीड जिल्हा हा गुणवंतांचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्हा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे. शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, न्याय प्रक्रियेत असेल, बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठमोठी माणसं होऊन गेली. बीड जिल्ह्यामध्ये जे मस्साजोगचं प्रकरण घडलं ते अत्यंत अमानुष आहे आणि त्यातील जे कोणी आरोपी जे आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी बीडकरांची मागणी आहे. मात्र केवळ या एका मुद्द्यामुळं बाह्य बीड जिल्ह्याबाहेरचा मीडिया असेल किंवा ते केवळ बीड जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये बिहार झालेला आहे, त्याचबरोबर कोथरूड या ठिकाणी पोस्टर लावणं आणि बीड जिल्ह्याची बदनामी केलं याला आमचा विरोध आहे. कारण जर जसं पाहिलं तर पुण्यामध्ये जर पाहिलं तर कोयता गँग असेल, खंडणी प्रकरणं असतील, नरेंद्र दाभोळकरांचा खून असेल, त्याचबरोबर जर इतिहास पाहिला पुण्याचा तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर दगड आणि शेण फेकणारी माणसं, त्याचबरोबर दलितांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू मारणारे, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर जे पुण्यामध्ये घटना घडलेल्या आहेत तर पुणेकरांनी कोथरूडचं बीड होऊ नये अशा प्रकारे बीड जिल्ह्याची बदनामी करणं म्हणजे हे नाकानं कांदा सोलण्याचा प्रकार आहे, तो त्यांनी परत बंद करावा. दुसरी गोष्ट म्हणजे असं आमचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्याची नाहक बदनामी करू नये. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमची जी जबाबदारी आहे आणि संपूर्ण बीडकरांनी पुढे यायला पाहिजे. जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या प्रकारे कठोर कारवाई व्हायला पाहिजे ही सर्वांची मागणी आहे. मात्र या एका घटनेमुळं संपूर्ण बीड जिल्हा वाईट आहे, संपूर्ण बीड जिल्हा बदनाम करू नये अशी आमची मागणी. यासाठी आज प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर आंदोलन करत आहोत आणि मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन देणार आहोत.